सुटला.
सुटला गट क्रमांक 40 सुटला या मैदानातला आणि 40 मध्ये लढत चालू आली. गाड्यांवरती लक्ष द्या, कोण होणार? लढत चालू, कोण होणार 40वा बैलगाडी मालक? गटपास सीमेला पात्र. आड्याल इकडं सुंदर पळतोय आणि ज्या पड्याल तिकडं
आड्याला होते काळेकर आणि पड्याला होते पलुसकर. निकाल गेला थर्ड अंपायर कॅमेरामनकडं. येऊ द्या गाड्या, येऊ द्या, चला. 41 ते 50 वाले गाड्या आता ना, 41 ते 50 वाले गाड्या आता ना. सुंदर अशी आता दोघात लढत झाली. गाडी क्रमांक 40चा निकाल, गाडी क्रमांक 40चा निकाल आता चालू सीझन मध्ये आदत वासरांना उजेडात आणणारा आणि आपल्या मालकासाठी पळणारा तास क्रमांक 5 व धावलेली गाडी भरत पासर सप्त.